भजी बनवते. तू काय बोलतच नाही.
आता पित्राचं जेवण आहे म्हणल्यावर भजी, कढी, वडी, गवार, भेंडी, कारलं.
भात आहे, पापड आहे, कुरडई आहे, आमटी आहे.
भात नाही केला.
तुला काय येत का नाही? आमची पित्र आहेत, माझ्या आजीला आजोबाला जेवायला घालायचे.
खीर आहे, खीर.
खीर केली.
तांदळाची.
तुला बोलायचं ना का? आजीला दादाला जेवायला घालायचे. आज घरी येणार आहे ते, आता आले याच्यापर्यंत स्टेशनला आहेत ते, बरोबर 1:30 वाजता 2 वाजता खाली उतरणार आहे.
स्टेशनला. तुझ्या बापाच्या हाताने खायचं होतं म्हणून बाप सकाळी कामावर नाही गेला. हरे तू कसा वाकडं झालं पाडतो. तुझ्या बापाच्या हाताने खायचं होतं म्हणून बाप कामावर नाही गेला, जाऊनच नाही दिलं. सकाळी रात्री उड्या मारू मारू कपडे भरत होता तुझा बाप.
आंघोळ उंघोळ केली 4 वाजता उठून,
कामालाच नाही गेलं.
दाढी बिडी केली. लय पाऊस, लय पाऊस.
मग अंग लटलट कापत आहे बरं.
तिचं अंग लटलट कापत आहे.
बरंच वाटाना मला.
बघायचं आता 8 दिवस झाला आजारी, अजून 2 दिवस वाट बघायची, ठीक झाली तर ठीक आहे, नाहीतर डायरेक्ट एक वर्ल्ड मग आणायची आणि गरम पाण्यात पाजायची.
लाज गेली तुमची.
बोला आता तुम्ही बोला आता, माझं कॅमेरामॅन.
काय येतं तुम्हाला?
मला भजी काढाय.
हा. भजी काढायला नाही तर लय तोंड वक वक होत.
मला सगळं येतं.
मग बोलायला येत नाही वय.
मग आता काय
खायच्या कामाची आहेत का काय नसते तर? हा?
खायचं काय आता, मी भजी सोडतोय ते तळतोय ते.
नाही, खायच्याच कामाची आहेत तुम्ही. मला बोलायला येत नाही. इथं बायकोची सगळी एनर्जी डाऊन झाली, अंगात आवसण नाही, तरी करते ना काम.
भजी करतोय पण जरा मोठे मोठे झाले, चालेल ना?
डोक्यात बिंगत आहे माझ्या, गर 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 नुसतं रिंगत आहे.
पित्र आहे आपले काय आहे?
पित्र.
पित्र म्हणजे काय?
जेवायला देते.
कोणाला?
आजी आजोबाला.
आपल्या घरात जेवढी माणसं मेलेत ना, आपल्या घरात कोण कोण मेले आपल्या घरात?
हा, आजी आजोबा.
त्यांना जेवण असते आज, कळलं का तुला?
हा.
आज त्यांची पार्टी असते, म्हणजे त्यांना नैवेद्य दाखवायचं आणि खायचं आपणच, असंच असतं ते.
त्यांचा निवेद आपण नसतो खायचा. देवाचा दावा खाल्ला तरी चालतं. त्यांचा निवेद ह्याला नदीला सोडायचं नाही तर गायला चालायचं असतो.
असं असते. मला पण एवढं काय माहित नाही. आम्ही कधी आता आम्ही बी आमचं लग्न झाल्यानंतरच
उरका पटापटा, जेवायचंय तुम्हाला, निवेद दाखवायचंय, अजून जायचंय ना. सांगा ना, काम करतो म्हणा थोड्या वेळाने.
दिसतोय ना आता मी भजे तळतोय. इकडं दाखव रे.
झालं.
हा? बस झालं आजच्या पुरतं.
वाजल्यात. झाला आजचा स्वयंपाक बिपाक आमचा. अनिकेत शेट जेवले 2:35, सूरज शेट जेवलेत. एवढे सगळा स्वयंपाक केला, त्यातला अर्धा संपून गेला, ह्या लोकांनी खाऊन टाकला. इकडं भात शिजतोय अजून, गदा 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 भात शिजायचं चालू आहे इकडं. तांदूळ भारी पण ह्यो. आता जेवायचंय, भुका लागल्या आता. आमच्या आव्हानला जायचं कामावर. काढलं की जेव घातलं ना म्हातारा म्हातारीला. माझ्या नवऱ्याने स्वतःच फक्त फोटो काढून घेतला आणि झाला रिकामा.
माझा बाप जेवणार नाही.
माझ्या आ का?
जेवणार नाही. त्याच्या आवडतं काहीच नाही त्यात.
माझ्या सासऱ्याचं आवडीचं काहीच नाही त्यात.
आई जेवण पण बाप बाजरीची भाकर, मटण आणि देशी.
माझा मी केलेलं सगळं खात असतो बा सासरा माझा. हॅलो, सगळं खात असतो सासरा.
तंबाखू नाही, देशीचे क्वार्टर नाही.
हम्म.
ठेवायची ना तिथं.
हम्म.
ठेवायचं ना.
होत असते. मी कोणाचं पप्पा
आणतो बा दारू तंबाखू.
तुझ्या आवडतं ठेवायचं, मनाची शांती होईल.
मनाची शांती होईल. तू बापाच्या गतीत आलास. तो बाप बी तसंच करत असतो, मनाची शांती. चला आता आम्ही पण येऊन घेतो. मी पण थकले आता, जाम थकले. हा.
काय येतो खर्च यावा तरी.